आत्मवंदन. आपण नेहमीच नाश्ता वेगवेगळ्या प्रकारे बनवत असतो. तर वेगवेगळा नाश्ता बनवणं म्हणजे काय, पोहे, उपीट, शिरा. तर ह्या गोष्टी सोडून आपण जरा खोलात जाऊया. पूर्वीपासून पारंपरिक चाललेले पदार्थ जरा बघूया. त्याच्यात खूप व्हिटॅमिन्स वगैरे असतात. या पिंपळाच्या पानाचे गुणधर्म खूप छान आहेत, तर ते तुम्ही खाल तर अगदी मस्त ताजेतवानं व्हाल. तर तुम्ही एकदा दोनदा करून नक्की खाऊन बघा. त्याच्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर पिंपळाचे पण गुणधर्म खूप असतात. बनवायचं कसं, तर रवा आणि दही आपण घेतलं आहे. हे अगोदर मी चार तास भिजवून ठेवलं आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही घालून भिजवून ठेवले आहे. त्याच्यात मी चवीनुसार मीठ घातले, हिंग घातलेली आहे आणि आपल्याला याच्यात पीठ वापरायचं आहे. तर पीठ कोणतं, तर ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. माझ्याकडे तांदळाचं अवेलेबल आहे म्हणून मी तांदळाचं मावेल तेवढं पीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चण्याची डाळ भिजवून चार तास ठेवलेली ती घालायची आहे. अगदी रव्याच्या निम्मी घालायची, म्हणजे मी चार चमचे घातलेले आहे. आता याच्यात आपण तिखट मिरची घालायची आहे. तर लालवाली माझ्याकडे मिरची होती ती मी घातली आहे. तुमच्याकडे हिरवी असेल तर हिरवी घाला किंवा चिली फ्लेक्स घाला. आता एक चमचा मी खायचं तेल घातलेलं आहे. आता हे सगळं घालून आपण मस्त गोळा मळून घेतलेला आहे. पानांना मी तेल लावते. पिंपळाची पानं अवेलेबल असतात तर तुम्ही ती घ्या आणि त्याच्यावर करून बघा. अगदी चव खूप छान येते बरं का. तुम्ही मस्त करून बघा. पिठं कोणतीही वापरा तुमच्या आवडीनुसार, चालेल. तर आता आपण असं हे पानाला लावून घ्यायचं आहे. मी दुसरीकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवले, म्हणजे वाफवून घ्यायचे. दहा मिनटं आपल्याला ही वाफवून घ्यायचे. खूप छान वाफवतात बरं का, आणि खायला अप्रतिम चव. तर हळदीच्या पानावर पण तुम्ही असं केलं तरी चालेल, पण पिंपळाचं पान आपल्याकडे जास्तीत जास्त वापरलं जात नाही. तर ते खाऊन बघा ना, खूप छान चव आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे. तर तयार आहेत आपले डिकले. तर आपण एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकतो. नारळाची चटणी करा किंवा कोणतीही चटणी त्याच्यासोबत.